श्री स्वामी समर्थ. Shri Swami mauli या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आणि अभिनंदन आहे. ज्येष्ठ गौरीची तयारी सगळ्यांची चालूच असेल, सगळ्यांना त्यांच्या आगमनाची घाई झाली असेल, कारण की हे आपल्याकरता खूप विशेष असतं की केव्हा आपल्या घरी ज्येष्ठ गौरी आहे. आपली तयारी चालू आहे, त्या तयारीमध्येच आपण काही हे उपाय करू शकतो ज्येष्ठ गौरीच्या आगमनाच्या दिवशी, कारण की सर्वांच्या जीवनामध्ये काही ना काही प्रॉब्लेम्स असतातच असतात. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला असं वाटतं की भरभराटी यायलाच हवी. जर आपल्याला असं वाटत असेल तर या दिवशी आपण हे छोटे छोटे उपाय करून आपल्या इच्छा पूर्ती करू शकतो. ज्येष्ठ गौरी म्हणजे काय? ज्येष्ठा गौरी म्हणजे गौरी ही गणपतीची आई आणि माता लक्ष्मीची मोठी बहीण आहे. या दिवशी काही उपाय केले तर आयुष्यभर लक्ष्मी कृपा राहणारच राहणार आहे. तर पाहू आपण काय उपाय करू शकतो. जर तुमच्या घरामध्ये खूप जास्त आर्थिक नुकसान होत असेल तर आपण काय करावं, ज्येष्ठ गौरीला निळे कनेरचे फूल अर्पण करावे, म्हणजे आपली आर्थिक नुकसान होऊन राहिले त्या गोष्टी टळून जातील. नोकरीमध्ये प्रमोशन हवं असेल तर हे प्रमोशन मिळण्यासाठी आपण काय करावं, ज्येष्ठ गौरीला लोंग अर्पण करून ते ऑफिसमध्ये आपल्या ड्रॉजमध्ये ठेवावे, तर नक्कीच तुम्हाला नोकरीमध्ये प्रमोशन मिळेल. जर शैक्षणिक प्रगती करायची असेल तर शैक्षणिक प्रगतीसाठी आपण काय करायला हवं, तर ज्येष्ठ गौरीला तेजपान अर्पण करायचे आहे आणि नंतर ते तेजपान आपल्या बॅगमध्ये ठेवायचे आहे. जर तुम्ही व्यापार व्यवसाय करत असाल तर व्यापार व्यवसाय यशस्वी होण्यासाठी आपण काय करावं, तर ज्येष्ठ गौरीला 11 बदाम अर्पण करावे आणि आपल्या व्यवसाय ठिकाणी जे काही व्यक्ती या जे कोणी कार्य करत असेल त्या व्यक्तींना प्रसाद समजून त्यांना त्यांच्या हातामध्ये द्यायचा आहे तो प्रसाद. घरात कायमची पैशांची चणचण भासत असेल तर असतंच ना, नेहमी पैशांची चणचण असते. जर तुम्हालाही असं काही भासत असेल तर ज्येष्ठ गौरीला नवा झाडू अर्पण करून तो चौकात टाकून द्यायचा आहे. नवा झाडू आणायचा आहे आणि तो चौकात टाकून द्यायचा आहे. जर घरामध्ये अनुचित घटना घडत असेल तर काय करावं, तर त्या दिवशी आपण निंबूवर लोंग खोचून डोक्यावरून 7 वेळा उतरून ज्येष्ठ गौरीला अर्पण करायचे आहे.
उत्तम आरोग्यासाठी आपण काय करावं? जर आपलं आरोग्य आपल्याला उत्तम हवं असेल तर ज्येष्ठ गौरीला अर्पण केलेल्या काजळाचा टिळा आपल्या कपाळावर लावायला हवा. वैवाहिक जीवनासाठी पती पत्नीनी शिव मंदिरात जाऊन माता गौरीला नारळ अर्पण करायचं आहे, तर त्यांचं जीवन खूप छान जाईल. वैवाहिक जीवनमध्ये काही संकट येणार नाही. तर त्या दिवशी आपण हे छोटे छोटे उपाय करू शकतो. आयुष्यात जर प्रगती हवी असेल तर ज्येष्ठ गौरीला आपण जे उडीद अर्पण केलेले आहे ते उडीद आपल्याला गरीब महिलाला दान करायचे आहे. जर घरामध्ये कौटुंबिक वादविवाद असतील, पुष्कळ घरांमध्ये ही समस्या असती, तर जर आपल्यावरही ही समस्या असेल तर ज्येष्ठ गौरीला 6 लवंग अर्पण करून ते कापूरमध्ये जाळायचे आहे. ह्याच्या अलावा जर तुमची लव्ह लाईफ असेल तर लव्ह लाईफमध्ये आपल्याला काय करायचं आहे, ज्येष्ठ गौरीच्या समोर काळ्या पेनने आपले नाव लिहून त्यांच्यासमोर ठेवायचं आहे, तर तुमची लव्ह लाईफ खूप चांगली जाईल. आपले नाव म्हणजे जो लवर आहे त्याचं नाव आणि आपल्या स्वतःचं नाव, दोघांचे नाव लिहून त्यांच्यासमोर आपल्याला ठेवायचे आहे. काळ्या पेनने लिहायचं आहे. जर आपण असं केलं तर नक्कीच तुमची लाईफसुद्धा खूप चांगली होईल. हे छोटे छोटे उपाय करून आपण ज्येष्ठ गौरीच्या आगमनाच्या दिवशी करा आणि तुमच्या जेवढ्या पण संकट आहे, जेवढ्या काही समस्या आहे त्या समस्यांना हे उपाय करून दूर करा. छोटे आणि सरळ उपाय आहे. मला मराठी येत नाही, काही चुकल्यास मला क्षमा करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणे की माझे नेक्स्ट व्हिडिओ आपण पाहू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय.